24 India Live News.
नमस्कार, आपल्या सर्वांच्या 24 INDIA LIVE NEWSमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास बातमी, विशेष बातमी शेवटपर्यंत बघा.
पुऱ्या गारगोटीमध्ये सगळ्या लेडीजला प्रॉब्लेम आहे ना.
धन्यवाद.
मेन आमचा मुलांना प्रॉब्लेम आहे, शिक्षणाची प्रॉब्लेम आहे, कारण की इथं पूर्ण पाणी राहतात, बरोबर? चोहीकडे पाणी राहतात, असं समुद्रवाणी राहतात का आम्ही दुकानात नाही जाऊ शकत, ना इथं रोडाची सुविधा आहे ना कशाची सुविधा आहे. मेन ना कचऱ्याच्या गाडीची आम्हाला ही सुविधा आहे ना मच्छरच्या गाडीची सुविधा आहे. मागच्या वर्षी असे 3-4 वर्षा पहिले एक मुलगी मेली, बरोबर? कारण की हे जो नाला आहे ना एकदम भरून जातात आणि वरतून ह्या टेकअप सिटीवाल्यांचे पुरे गडऱ्यांचं पाणी आमच्या इकडे येतात आणि ते दिवाळीला गड्डा करतात. आम्हाला मुद्दाहून ते दिवाल तोडणं पडली. 10 वेळा येऊन आम्हाला तोडणं पडली, त्यांना 10 वेळा उभी केली, आम्हाला ते तोडणं पडली, कारण की रस्ताच नाही आम्हाला जायला. कारण की जो असा रस्ता दिला आहे का ना तिकडे पण रस्ता आहे, जो आमची पांदांचा रस्ता आहे तो सुद्धा आम्हाला दिला गेला नाही आहे. मागं आता आत्ता ते रोड आले आहे इतक्या, मला 15 वर्ष झाले आहे या टेकअप सिटीमध्ये बघताना. मी ह्या फ्लॅटमध्ये पण राहिली, पण इथचे लोक इतके हे आहे का यांना काही कोणासंग लेनदेन नाही आहे. मी इथं पण राहून बघितलं आहे. आणि गारगोटीची अशी व्यवस्था आहे का इकडच्या लोकांना आता कसं रोड भेटले आहे ना त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आम्हाला प्रॉब्लेम आहे, कारण की आमचे मुलं येतात इकडून, आमच्या मुलांचा रस्ता ह्या टेकअप सिटी मधूनच आहे, तर आम्ही कुठून नेणार आहे? दवाखान्यासाठी आम्ही नेऊ नाही शकत, अगर लेडीज बिमार पडली या जेंट्स पडला, आमचे बुजुर्ग राहिले त्यांना आम्ही नेऊ शकत नाही, तर आमची व्यवस्था कुठं आहे? आम्हाला व्यवस्था पाहिजे ना, आम्हाला रोड पाहिजे ना, आम्हाला गडर लाईन पाहिजे, आम्हाला कचऱ्याची गाडी पाहिजे, आम्हाला सगळी सुविधा व्यवस्थित पाहिजे. उद्या कम जास्त झालं तर सरकार आम्हाला काही भरून देणार आहे नाही, बरोबर? कारण की मागं मुलगी मेली आहे तर तिला वापस केला का? पैसे देऊन तोंड बंद करून दिले. ह्या नाला आहे, सगळ्यांना इथं तकलीफ आहे. तुम्ही पाहा ना, पावसाळ्यामध्ये इतका समुद्र टाईप राहते का माणूस बाहेर निघू शकत नाही. मला यांच्या घरून खिडकीतून सामान घेणं पडते, राशन, तर मग आम्ही जायचं कसं?
तुमचा रस्ता अडवला कोणी?
हे सारं हे टेकअप सिटीवाल्यांनाच कब्जा करून ठेवला आहे. आणि वरतून आम्ही ना सरकारपाशी इतकी कंप्लेंट केली आहे, लिखित मध्ये दिला आहे, कोण ऍक्शन घेतलाय? आज 15 वर्षापासून आम्ही भिकाऱ्यासारखे काढून राहिले. पोलं आम्हाला आता आता भेटले आहे, रोडाची सुविधा आता आता भेटली आहे, नाही तर असं एवढ्या झाडातून आम्हाला येणं पडे, इतक्या झाडातून येणं पडत होतं, लाईनीची सुविधा नाही होती आम्हाला, अंधारात राहायला पडलं.
तुमच्या वस्तीमधली मुलगी कशामुळे मरण पावली?
ह्या नाल्यामुळे किती मलेरिया, चिकनगुनिया, सगळं ताप दाप संताप सगळ्या व्यवस्थित.
तर तिच्या मृत्यूला जबाबदार कोण आहे?
सरकार, टेकअप सिटीवाले, कारण की ऍक्शन घेऊन नाही राहिले, त्यांना घ्यायला पाहिजे ना. आम्ही का मुर्दे आहे का इथं शमशान आहे?
त्यांना आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना. सगळीकडे लक्ष देऊन राहिले आहे, सगळीकडे देता, बहिणीला पैशाची सुविधा देता, कशाले? त्याच्याबद्दल बनवून द्या आम्हाला. 1500 रुपये कशाले? ते आम्ही कमवू शकत नाही. दोन घरचे भांडे घासले, आमचे पैसे उभे होते, बरोबर? पण आम्हाला जे सुविधा पाहिजे ते द्या ना म्हणा. 1500 का करू आम्ही? 100 रुपये आमच्या पोरांचाच खर्च आहे, 100 रुपये आमच्या मुलाचाच खर्च आहे चॉकलेट बिस्किटच्या. तर 1500 कसे महिन्याचे देऊन राहिले तुम्ही? द्यायचे आहे ते द्या 20,000, 15,000, 20-30 हजार आम्हाला, का आमची सारी सुविधा भागे म्हणून सण्यानी. ते तर नाही करू शकत. 1500 रुपये देऊन राहिले, ते तर आमचे मिस्टर बी कमवतात, आम्ही उपाशी आहे नाही आहे ना. पण आम्हाला जे मेन सुविधा आहे, आम्हाला नाल्याची सुविधा पाहिजे, रोडाची सुविधा पाहिजे, कचऱ्याच्या गाडीची सुविधा पाहिजे, मच्छरच्या गाडीची सुविधा पाहिजे आणि आम्हाला रोडाची व्यवस्था पाहिजे बरोबर.
तुमचं म्हणणं असं आहे की
आणि पहिले सगळ्यात पहिले आमचा नाला,
सरकारने 1500 रुपये देण्याऐवजी आम्हाला मूलभूत सुविधा आहेत त्या द्यायला पाहिजेत, बरोबर?
हा ते सर्व पाहिजे, कारण की आमचे मुलं आमचं जीवन आहे, बरोबर? आमचा परिवार आमचं जीवन आहे. त्यांची सुविधाचे कोण ठेका घेऊन राहिला? घेऊन राहिली सरकार 1500 रुपयामध्ये? अगर घेत असेल तर सांगा म्हणा मला. मी ना लाडकी बहिणीचा नाही फॉर्म भरला, कशासाठी? सिर्फ 1500 रुपयासाठी का करायचंय 1500 रुपये घेऊन सण्यानी? अगर 1500 रुपये घेऊन माझ्या घर चालते तर चालून दाखवा म्हणा. 1500 रुपये म्हणजे माणसाला करायची का जरूरत आहे? रोडाची सुविधा मला पहिले पाहिजे, मला गटराची सुविधा व्यवस्थित पाहिजे. तो नाला जो आमचा निघला आहे तिथून तुटलाय, गाड्या येऊ नाही जाऊ शकत. उद्या अगर कोणती गाडी जाते तुटून अगर खाली पडलं तर त्याची जबाबदार सरकार आणि हे टेकअप सिटीवाले राहतील, कारण की हे बी आम्हाला रोड नाही देत आहे ना, वरतून पांदांचे आमच्या रोड पण नाही देऊन राहिले.
आम्हाला तिथून रोड पाहिजे,
सिर्फ हे इथं तुकड्या तुकड्यामध्ये रोड टाकले आहे, पूर्ण रोड कोण देऊन राहिलं? मांग पहिले दगड टाकून दिले, झालं त्यांचं काम खतम. मग आता मुरुम टाकलं, झालं त्यांचं काम खतम. किती वेळा जाणार आहे आम्ही? हेलपाटे खासाठी थोडी पैदा झालो आम्ही पण, आमचं पण जीवन आहे ना, आम्हाला पण जगायचं आहे. तर सरकार कशासाठी? सरकार आपण आपल्याला बनली आहे, सरकारच्या ना आपण नाही बनले आहे. सरकारनं आपल्याला निवडून आणाय दिलं आहे, आपणच सरकारला निवडून दिलं आहे.
तर आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी एकच आहे, मला रोड पाहिजे, गडर लाईन पाहिजे, नाल्याची ते व्यवस्था करून पाहिजे का आमच्या गाड्या येणं जाणं पुरं, आणि आम्हाला पांदांचा रोड पाहिजे का आमची पुरी लाईन व्यवस्थित झाल्या पाहिजे.
सुविधा पाहिजे
आणि हे टेकअप सिटीवाल्यांना जो एक्स्ट्राचा कचरा यांची गंदगी आमच्या एरियामध्ये ते सारी बंद केल्या पाहिजे.
पूर्ण कचरा येऊन राहिला पूर्ण आमच्या इथे.
पूर्ण त्या दिवाळीच्या अंदरून गड्डे केले आहे पाण्यासाठी. मग हे यांना नाही दिसत, एवढे बिल्डिंग बांधून ठेवले फक्त शोसाठी.
गडर लाईन पाहिजे, गडर लाईन.
म्हटलं ना गडर लाईन मला पाहिजेनच.
तुमचं लेआउट आणि जे अपार्टमेंट आहे याच्यामध्ये जो वाद सुरू आहे त्याच्यामुळे तुम्हाला प्लॉटधारकांना त्रास सहन करावा लागत आहे, त्याच्याविषयी तुम्ही काय सांगणार?
मी इन्साराम बलिराम पटले, उज्वल हाऊसिंग एजन्सी, नागपूर.
याच्यात वाद असा आहे, खसरा नंबर 22 अ ब माझा आहे ना, अ ब मध्ये नाला टाकला आहे त्यांनी ना, माझ्या जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे टेकअप सिटीवाल्यांना ना. माझे तिथं प्लाट गेलेले आहे ना, सर्व कस्टमर सर्व प्लाटधारक माझ्या घरावर येत आहेत. 2017मध्ये ना सर्व माझ्याकडे पूर्ण डॉक्युमेंट्स ओके आहे, सर्व दाखवू शकतो मी, काही विषय नाही त्याच्यात.
नाही, नेमकं तुम्ही म्हणता की नाला, हा जो तुम्ही नाला टाकलेला आहे, हा नाला पूर्वी होता काय आणि नव्हता तर कसा काय टाकण्यात आला, याच्याविषयी माहिती द्या सविस्तर.
नाही, नाला आपल्या जागेत नरसाळ्या मौजा नरसाळ्यातून नाला नव्हता, मग गोदनी सिममधून होता, बहादुरा गोदनी सिममधून होता. त्यांना स्कीम केला ना, नाला वळवण्यात आला.
आता सांगा की तुमची मागणी काय आहे नेमकी?
आमची मागणी ही आहे की आमची जमीन आम्हाला देण्यात यावं आणि पूर्ववत जागेवरून नाला काढा, तिथून काढा.
हा नाला पहिले इथे होताच नाही, हा इथेही नव्हता. हा टेकऑफवाल्यालाही माहीत आहे ना आम्हाला पण माहीत आहे. हा नाला, हा फ्लो हा इकडल्या साईडने होता कुठून तरी. इवन तो नकाशावरती पण जो आहे, जुना नकाशा जर बघाल तुम्ही तर हा नाला इथे शो करणार नाही. कुठल्याही सरकारी कागदावरती हा नाला होताच नाही. हा आता यांनी इथून जो होता नाला त्याला बॅक फिलिंग करून ही सोसायटी या हे सगळं अपार्टमेंट बनलेलं आहे आणि हा नाला बंद करून यांनी सँक्शन घेऊन अनऑथोराईज सगळं काम झालेलं आहे. आणि हा नाला इथून डायव्हर्ट केलेला आहे. इव्हन ह्या इथले पाईपलाईन पण दिसत आहे, कशा प्रकारे ते पाईपलाईन टाकण्यात आली आणि टेम्पररी टाकून ते काम चालवण्यात आलं. ती कुठेतरी चोक झाली, चोक झाल्यानंतर तो नाला बनण्यात आलेला आहे, नाल्याचे रूपांतर झालेलं आहे. आणि दरवर्षी काय होते की पावसाळा आला की त्या पाण्याची पातळी वाढते आणि सगळ्यांना प्रॉब्लेम आहे. इव्हन ह्या लोकांनाही प्रॉब्लेम आहे ना आम्हाला पण प्रॉब्लेम आहे. तर पहिले तर म्हणणं असं आहे की हा नाला इथे होताच नाही. यांना विचारा किंवा आम्हाला विचारा, नाला होताच नाही हा.
इथं 40 वर्षापासून लोक राहतात, ते पण सांगतील का इथं नाला होता का नाही होता.
आता इथे जमलेले लोक हे सर्व या सोसायटीमधलेच आहे का?
हो.
प्लॉट धारक आहेत का?
हा हा,
या सोसायटीचं नाव काय आहे?
नरसाळा.
उज्वल हाऊसिंग.
बरं, कधीपासून हा आपलं प्रकरण आहे?
हे 2017-18 पासून हा नाला बनवण्यात आला आहे. त्यावेळेस ज्यावेळेस बनला त्यावेळेस करोना होता. करोना असल्यामुळे कोणी लक्ष देऊ शकले नाही. त्याचा फायदा ह्या लोकांनी घेतलेला आहे. टेक ऑफ वाल्यांनी जबरदस्तीने ते सगळे फोटोग्राफ्स आहे 18-19चे की त्यांनी JCB लावून पोकलॅन लावून सगळा नाला खोदण्यात आलेला आहे.
तुमचं म्हणणं असं आहे की तुमच्या जागेवरती यांनी कृत्रिम नाला तयार केला आहे.
बिलकुल बिलकुल.
त्यामुळे अनेक प्लॉट धारकांचे प्लॉट पण गेलेले आहेत.
नैसर्गिक नाला हा इकडून होता, हा कृत्रिम नाला बनवण्यात आलेला आहे आणि त्याचेही प्रूफ आहे आमच्याकडे. जो 18-19 मध्ये ज्यावेळेस बनलेला तो तिथं ट्रक, JCB, Poclain लावून हा बनवण्यात आला आहे ना. याच्यामध्ये जे काही सरकारी अधिकारी आणि टेक ऑफ सिटी ओनर ह्या दोघांच्या मिलभगतमुळे हा नाला बनण्यात आलेला आहे.
1917मध्ये तक्रारी झाल्या, कलेक्टरकडे झाल्या. नालाविषयी म्हणूनच नाही, परंतु इथं जे झालेले जे अतिक्रमण होते, जे म्हणजे भिंत चालवण्यात आली होती, म्हणजे कंपाऊंड वॉल जे होती, तट जे भिंत चालवली होती त्यांनी, ते अतिक्रमण जी केली होती त्याच्याविषयी पाठपुरावा केला, रस्त्याविषयी पाठपुरावा केला होता. NMRDलाही आमची मिटिंग झाली होती, NMCलाही मिटिंगा झाल्या होत्या. त्याच्यानंतर 1917-18मध्ये मग हे नाल्याची उत्पत्ती झाली. नाल्याची उत्पत्ती झाल्यानंतर त्याच्यानंतरही त्या नाल्याविषयी कंप्लेंटा करण्यात आलेल्या होत्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकंदरीत इथले जे प्लाटधारक होते, या टेकअप सिटीवाल्यांनी ह्या प्लाटधारकाचे पुरे प्लाटही खाऊन टाकले. हे जे आपले सरकारी अधिकारी आणि हे जे आपले
टेकऑफ मला
टेकअप मालक आहेत यांनी त्यांच्यामध्ये आता काय संवाद झाला का नाही माहीत नाही, कोणते डॉक्युमेंट्स पाहिले ते माहीत नाही, पण त्यांनी इथून नाला त्यांना परवानगी दिली आणि तो नाला मग इथून त्यांच्या संगमताने काढण्यात आला. त्या रस्त्यावरती या टेकअप मालकाचं अतिक्रमण झाल्यामुळे, म्हणजे भिंत टाकल्यामुळे तिकडच्या लोकांची येण्या जाण्याची जी म्हणजे समस्या आहे ही खूप मोठ्या प्रमाणात समस्या वाढली. आम्ही हा सर्व पाठपुरावा माननीय बावनकुळे साहेबांना केलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे मेंढे साहेब होते नगरसेवक, त्यांनासुद्धा आम्ही हाताशी धरलं, मोहिते साहेबांना हाताशी धरलं, मोरे साहेबांना हाताशी धरलं आणि त्यांनी हे सर्व प्रकरण उचलून धरलं. आणि उचलून धरल्यानंतर मग साहेबांनीसुद्धा त्यावेळेस मिटिंगमध्ये सांगितलं की त्याचं जे अतिक्रमण जेवढं असेल ते पहिले तोडून टाका. त्या साहेबांना त्यांनी इंटिमेशन दिलेले आहेत, आमच्या समोरच दिलं तेव्हा त्याचा म्हणजे पाठपुरावा करा, त्यांचं सर्व म्हणजे कागदपत्र तपासा आणि जिथं जिथं अतिक्रमण असेल ते अतिक्रमण तोडा.
म्हणजे एकूण किती प्लॉटचा याच्यामुळे नुकसान झालेलं आहे?
इथे तर कमीत कमी 20-25 प्लॉट गेलेले आमच्या प्लॉट धारकांचे. त्याच्यानंतर जसा जसा नाला फ्लो गेले होत आहे तर त्याच्यानंतर पण तिथे 20-30 प्लॉट असेलच.
नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यातर्फे खूप सारी मदत आम्हाला मिळालेली आहे आणि त्यांच्यामुळे हे प्रकरण इथपर्यंत आलेलं आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला पूर्ण सहयोग मिळाला आणि या बिल्डरचं पितळी उघडं केलं त्यांनी. या बिल्डरला त्यांनी म्हटलंही आहे का याचं सगळं अतिक्रमण वगैरे पहा. आम्ही तिथे गेलो होतो, बावनकुळे साहेबांनाही भेटलो. तसं त्यांनी पालकमंत्र्यांनी हेही म्हटलेलं आहे का यांचं ताबडतोब निर्णय करण्यात यावा. त्यांनी कितीतरी करोड रुपये पण सँक्शन केलेले आहे या नरसाळ्यासाठी आणि हुळकडेसाठी, तरी त्यांचे आम्ही गारगोटीसाठी त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो.
गारगोटीसाठी
तसेच आमचे नगरसेवक मेंढुले साहेब, तसेच दक्षिण मेंढे साहेब, तसेच दक्षिण नागपूरचे आमदार मोहनजी मते यांच्या मार्गदर्शनातून आम्ही तिथपर्यंत, तसेच त्यांचे PA Mohite Saheb.
मेंढे मोहिते.
Live news share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला मदत करा. धन्यवाद.
24 India Live News.